बातमी धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. धनंजय मुंडे नाशिकच्या रामकुंडावरती गेले आहेत. आमदार आर टी देशमुख यांच्या अस्थीचं विसर्जन करण्यासाठी ते गेलेले आहेत. अस्थि विसर्जनासाठी धनंजय मुंडे हे नाशिकमध्ये गेलेले आहेत. धनंजय मुंडे नाशिकच्या रामकुंडावरती गेलेले आहेत. अस्थि विसर्जनासाठी धनंजय मुंडे हे नाशिकमध्ये गेले आहेत. धनंजय मुंडे नाशिकच्या रामकुंडावरती गेलेले आहेत. अस्थि विसर्जनासाठी धनंजय मुंडे हे रामकुंडावरती गेलेले आहेत.
एक 2 मिनिटं दादा फक्त.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, धनंजय मुंडे नाशिकच्या रामकुंडावरती आले, मात्र ते व्हिडिओमध्ये आपण दृश्य पाहतोय, त्यांनी माध्यमांजवळ बोलण्यास नकार दिलेला आहे.
तेजस, काही वेळापूर्वी धनंजय मुंडे हे नाशिकच्या रामकुंड भागामध्ये दाखल झालेले होते. माजलगावचे जे माजी आमदार आहेत RT Deshmukh यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालेलं होतं. त्यांचेच अस्थि विसर्जन आणि विविध धार्मिक विधीसाठी धनंजय मुंडे आज रामकुंडावरती दाखल झालेले होते. एक तास ते रामकुंडावरती होते. हे सगळे विधी झाल्यानंतर तेव्हा ते इथून रिटर्न निघाले होते. त्यावेळेस माध्यमांनी काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आज सुद्धा मौन बाळगल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मागच्या काही दिवसांपासून अनेक आरोप प्रत्यारोप हे धनंजय मुंडेवरती झालेले आहेत. अनेक जणांनी वेगवेगळ्या पद्धतीने आरोप केलेला आहे. या सगळ्या विषयावर ते आजपर्यंत बोललेले नाहीये आणि आज सुद्धा नाशिकमध्ये आल्यानंतर जेव्हा धार्मिक विधी कार्यक्रम करून ते निघत होते त्यावेळेस काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, पण आज सुद्धा त्यांनी मौन बाळगल्याचं बघायला मिळालं.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.